हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. कसं, जर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. आता बघा, हे प्रॉडक्ट असं आहे की याच्यामध्ये वेगवेगळे कट येत असतात, जसं नायरा कट आहे, आलिया कट आहे, स्ट्रेट कट आहे. तर नक्की तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे कुर्तीची व्हरायटी. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी काय असतं ना, मी तुम्हाला जे हायलाइट मध्ये दाखवलं ना की वेगवेगळे कट येत असतात, म्हणजे कुर्तीमध्ये वेगवेगळे तुम्हाला इथे पॅटर्न्स मिळत असतात. तुम्ही जशी डिमांड करणार त्या हिशोबाने तुम्हाला कुर्तींची इथे एकापेक्षा एक व्हरायटीज मिळणार आहे आणि सर्वात मेन म्हणजे स्वस्तात तुम्हाला इथे कुर्त्यांची व्हरायटीज मिळणार आहे. आपण बघणार आहोत फर्स्ट वाला तुम्हाला मी कलेक्शन दाखवते. इथे जे काही थोडे सॅम्पल्स काढले की तुम्हाला लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कुठले कलेक्शन आहे. जसं तुम्ही बघू शकता अगदी फॅन्सी, सिम्पल आणि सोबर रिच लुक देणारं, जे तुम्हाला हँडवर्क याच्यावर तुम्हाला नेक पॅटर्न मिळणार आहे. खूपच सुंदर, पूर्ण प्रॉपर फिनिशिंग सोबत प्रत्येक गोष्ट स्टिचिंग म्हणजे स्टिचिंग असो, वर्क असो, ह्या सगळ्या गोष्टींचं खूप लक्ष देत असतं अजमेरा फॅशन. आणि दुपट्टा तुम्ही बघू शकता, दुपट्टा तुम्हाला खूप सुंदर मिळणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, म्हणजे बनारसी किंवा आपण वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन म्हणू शकतो. अगदी सुंदर आहे. पूर्ण याच्यात तुम्हाला जे डिझाईन बनवलं आहे खूप सुंदर आहे. म्हणजे असे कलेक्शन तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. सगळ्या स्वस्तात म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माइल येत असते की लगेच येतात कस्टमर आणि परचेसिंग करून सुद्धा घेऊन जात असतात. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते मी. हे बघू शकता आलिया कट मध्ये आहे, खूप सुंदर आहे, सिंपल आणि सोबर आहे. फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बऱ्याच महिला ज्या असतात ना, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करत असतात किंवा कॉल करत असतात की आम्हाला business स्टार्ट करायचा आहे, तर आम्हाला 4 पीस हवे किंवा आम्हाला 6 पीस हवे किंवा आम्हाला ट्रायल म्हणून तरी द्या. पण तशासाठी अजमेरा फॅशन डील नाही करत. जे तुम्हाला कलेक्शन घ्यायचे ते सेट वाईज घ्यायचे, कारण business करण्यासाठी 1 किंवा 2 व्हरायटीजने business स्टार्ट अजिबात नाही होत. चला आपण पुढचं पण कलेक्शन बघूया. कॉलर पॅटर्न मध्ये आहे, कोट सेट आहे, खूप सुंदर. आता कोट सेट म्हटलं की सगळ्याच गर्ल्स लोकांना असं वाटते की खरंच इथे हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. आणि जे सॅम्पल म्हणून काढलंय ना ते पण खूप छान आहे. बघा खूप सुंदरसं तुम्हाला हे कलेक्शन याच्यात मिळणार आहे. याच्यामध्ये सर्वात मेन म्हणजे कुर्ती जर घेतल्या तर कुर्तीमध्ये आपल्याला सायझेस खूप मेंटेन करून ठेवावे लागतात. जसं एस आहे, एल आहे, एम आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, ह्या सगळ्या सायझेस आहेत ना तुम्हाला कुर्तीमध्ये मेंटेन करून ठेवायचे, कारण एकाच साईजचं आपल्याकडे कस्टमर नाही येणार. कारण तुम्हालाही माहिती कस्टमर येतं तर प्रॉपर साईज पण पहिले स्टार्टिंगला सांगत असतं, त्याच्यानंतर ते पॅटर्न आपल्याला त्यांना दाखवत असतो. म्हणून तुम्ही पॅटर्न वाईज, साईज वाईज अशी व्हरायटीज आपल्या दुकानात मेंटेन करून ठेवा. या साईडला तुम्ही बघू शकता किंवा बॅक साईडला, फ्रंट साईडला, म्हणजे पूर्ण हे कलेक्शन कुर्तीचं असणार आहे. इतके छान छान कलेक्शन आहे, इतके छान छान व्हरायटीज तुम्हाला इथे मिळत असते स्वस्त भावात, स्वस्त दरामध्ये. चला आपण पुढचं पण कलेक्शन बघूया.
पिंक कलर मध्ये अगदी सुंदरसं तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मध्ये ही कुर्ती मिळणार आहे. आणि जे धाग्याचं वर्क आहे नेक पॅटर्न वर खूपच सुंदर आहे. आणि आपण याचा दुपट्टाही बघणार आहोत. तुम्हाला कुर्ती हवी, 2 पीस हवं, 3 पीस हवं तरीही तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा अगदी सुंदर जे फ्लावर प्रिंट केलंय ना खूप सुंदर आहे. आणि लेस सोबत तुम्हाला याचा दुपट्ट्याचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. कलेक्शन असे ठेवा की कस्टमरला तुम्ही एक किंवा दोन व्हरायटी दाखवल्यानंतर कस्टमरांनी म्हटलं पाहिजे की खरंच लिटरली तुमच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे, खरंच तुमच्याकडे कलेक्शन इतके छान येतील. कारण जर तुम्ही एकदा इथे व्हिजिट केलं ना तर नक्की तुम्हाला वन बाय वन, हा कसं आहे असताना सगळ्यांना लो प्राइस सगळ्यांना आवडत असते, पण काही गोष्टी अशा तुम्ही डोक्यात ठेवा की तुम्हाला थोड्या हाय प्राइस मध्ये पण डिमांड करायची. ज्या महिला जास्त हेवी रेंज मध्ये कुर्ती वेअर करत असतात ना त्या सुद्धा तुमच्याकडे डिमांड करतील. त्याच्यापेक्षा तुम्ही लो पासून हाय पर्यंत सगळे रेंज, क्वालिटी, डिझाईन सगळे मेंटेन नक्कीच करा. आणि आजचं जे कुर्तीचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं असेल ते नक्कीच आवडलं असेल तर अशाच एखाद्या व्यक्तीपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ की त्याला business करायचा असेल तर तो नक्की अजमेरा फॅशन सोबत जुडून business स्टार्ट करेल. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.